कुठलीही सूचना न देता टोईंग पथकाने उचलल्या मनपाने बांधलेल्या पार्किंग नसलेल्या संकुल समोरून गाड्या. आज दिनांक 15 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजताच्या दरम्यान शहर वाहतूक नियंत्रण शाखेच्या टोईंग पथकाने कुठलीही सूचना न देता गांधी रोडवरील महापालिकेने बांधलेल्या पार्किंग नसलेल्या संकुलमध्ये खरेदीसाठी आलेल्या नागरिकांच्या गाड्या उचलल्या आहेत. नियमाने टोईंग पथकाने गाडी उचलण्याआधी 5-10 मिनिटं पूर्वकल्पना देणे बंधनकारक असूनही हे टोईंग पथक गाड्या उचलण्याचे काम करत असून याकडे शहर वाहतूक नियंत्रण शाखा लक्ष का देत नाही, असा प्रश्न निर्माण झाला आहे. तर हे संकुल महापालिकेने बांधून दिले असून या संकुलला पार्किंगची व्यवस्था नाही. पार्किंग नसल्याने नागरिकांना गाड्या रस्त्यावरच उभ्या कराव्या लागत आहेत. त्यामुळे रहदारीला अडथळा होत असल्याच्या कारणावरून टोईंग पथक नागरिकांच्या गाड्या उचलण्याची कारवाई करत आहे. तर सूत्रानुसार मिळालेल्या माहितीनुसार टोईंग पथकाने उचललेल्या गाड्यांवर गाड्या उचलण्यासाठी ठेवलेल्या कर्मचाऱ्यांना प्रत्येकी गाडीवर कमिशन मिळत असल्याची माहिती मिळाली आहे. त्यामुळे टोईंग पथक नागरिकांना कोणतीही सूचना न देता शहरातील विविध ठिकाणी पार्किंग केलेल्या नागरिकांच्या गाड्या उचलण्याचे काम करत आहे.